नमस्कार मंडळी, तर महालक्ष्मी रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी आज करणार आहे बटाट्याचे सांडगं. तर ते पण माझ्या छोट्याशा गावची छोटीशी रेसिपी मी तुमच्या शेअर करत आहे. तर छान एक बटाटा किसून घेतला आणि 2 चमचे ना बेसन पीठ घेतलं आणि एका वाटीमध्ये असं ते छान हलवून घेतलं. आणि जसं आपण पिठलं करतो ना त्याप्रमाणे एका वाटीमध्ये ते बेसन पीठ हलवून घेतलं, म्हणजे गटोळ्या फोडून घेतल्या. आणि मग एक कढई घेतली, कढईत थोडंसं तेल घेतलं, जिरे टाकले, नंतर किसलेला बटाटा टाकला, मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकलं, हळद टाकलं आणि धना पावडर. जेवढं जास्त तिखट करता येईल ना तेवढं तिखट करायचं. हे छान सांडगे लागतात बटाट्याचे, तुम्ही नक्की करून बघा, खूप भारी लागतात. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. आवडला तर एक लाईक नक्की करा. आणि माझे व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जरा तरी हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. मग नंतर बटाट्याला छान असं हलवून घेतलं ना, जे वाटीमध्ये बेसन पीठ आपण मिक्स करून घेतलं होतं ना, मग ते टाकायचं. मग छान असं हलवून घ्यायचं. त्या बटाट्याला ते बेसन पीठ लागलं पाहिजे. तर लागलं ना मग नंतर त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. ते सगळं काढून घ्यायचं, सगळं काही निघणार नाही आहे, थोडंसं त्या कढईला राहणारच ते बेसन पीठ. मग नंतर मी सांगते काय करायचं ते. मग ते काढून झालं ना मग पांढरे तीळ हातावर थोडेसे ओवा चोळून घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. जसे आपण सांडगे करतो ना त्याप्रमाणे हे करून घ्यायचे. असं छान पीठ मिक्स करून घेतल्यानंतर हातावर असे छोटे छोटे आहेत ना ते करून घ्यायचे आणि प्लेटवर एकदा ठेवून द्यायचे. सांडगे आपण उन्हामध्ये वाळवतो पण हे वाळवायची गरज नाही. हे सगळे असे करून घ्यायचे हातावर, खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. हे तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही नुसते पण असे खाल्ले तरी खूप छान लागतात. अशा प्रकारे मी बटाट्याचे सांडगे सर्व करून घेतलेले आहेत. मग कढईमध्ये जर बेसन पीठ राहिलं होतं ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतलं आणि ते हाताने जरा धुवून घेतलं, कारण ते आपल्याला ग्रेव्हीसाठी पुढे लागणार आहे म्हणून. तसं नाही केलं तर मग ते मसाला आपला करपला जाईल म्हणून मी ती कढई स्वच्छ धुवून घेतली. नंतर आता हिरवं वाटण करणार आहे. बारीक चिरलेला कांदा घेतला, टमॅटो घेतलं, खोबरं घेतलं, आलं लसूण हे घेतलं आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. त्याचं छान असं वाटण करून घेतलं. हां, वाटण करताना 2 हिरव्या मिरच्या टाकल्या. मी पहिल्यापासून सांगितलं जितकं तिखट करेल ना तितकं ही भाजी छान लागणार आहे बटाट्याच्या सांडग्यांची. मग नंतर तेल गरम झाल्यानंतर एक तेजपत्ता टाकला. मग ते हिरवं वाटण केलेलं आहे ना म्हणजे ते टाकलं. त्याला छान तेल सुटेपर्यंत हलवून घेतलं. नंतर त्याला जे आपल्या घरामध्ये मसाले असतील ना ते सर्व टाकले. पनीर मसाला, धना पावडर, लाल तिखट, मिरची पावडर हे सर्व टाकलं, हळद टाकली आणि नंतर छान असं तेल सुटेपर्यंत एकदा परत हलवून घेतलं आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतलं आणि ते पण त्याच्यामध्ये ओतलं. जेवढं ग्रेव्ही लागेल ना तेवढीच केली. झणझणीत आपली ही ग्रेव्ही तयार झाली होती. आणि जेवणाच्या फक्त अगोदर ना एका वाटीमध्ये ते सांडगे आहेत ना बटाट्याचे ते सोडायचे आणि वरनं छान तरीचा रस्सा आहे ना तो सोडायचा. अगोदर सोडायचं नाही, जेव्हा जेवायला बसणार ना तेव्हाच ते करायचं, नाहीतर अगोदर केलं ना ते सगळं विरघळून जातं. आणि कशी वाटली ही माझ्या छोट्याशा गावची ही छोटीशी रेसिपी बटाट्याची सांडगे? तुम्हाला आवडले असेल ना तर नक्की तुम्ही करून बघा. आणि जाताना फक्त एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.